निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू. लक्ष्मी तू जगदंबे काली कधी अंबे नावे किती आळव.
घ्यायचं आहे. प्लसवर क्लिक करून ही पी एन जी ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. तीन सातपर्यंत घेतल्यानंतर मी सिंगल फोटो विथ मार्क ते टच करून इफेक्टवर टच करायचं आहे. तीन डॉटवर टच करून कॉपी इफेक्ट कॉपी इफेक्ट झाल्यानंतर बॅक यायचे. ओपन केल्यानंतर हे इमेजवर टच करून इफेक्टमध्ये जायचं आहे. तीन डॉटवर क्लिक करून पेस्ट करायचं आहे. असे केल्यानंतर इथून जे आपले दुर्गा माताचे इमेजेस आहेत ते ॲड करून घ्यायचे भावांनो. अशा प्रकारे सर्व व्हिडिओ व्हिडिओमध्ये फोटो अशा प्रकारे ॲड करायचे आहेत. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत सगळे इमेजेस.
एरोचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे सर्व अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घ्यायचे. ॲड झाल्यानंतर मी तुम्हाला सेक हा इफेक्ट मी दिलेला आहे. पहिला फोटोवर टच करून इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे. केलं, पहिल्या इमेजवर जायचं आहे. इथे गेल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचे आहे. हा इफेक्ट प्रत्येकी दोन इमेज सोडून एका इमेजला द्यायचे आहे भावांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे दोन इमेजेस सोडून द्यायचा आहे हा इफेक्ट. हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर बॅक जायचं आहे. मी दिलेल्या सेक इफेक्टवर टच करून दोन नंबरच्या इफेक्टवर टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. पहिली इमेज सोडून दुसऱ्या इमेज टच करून इफेक्ट पेस्ट करायचे आहे. इफेक्ट पेस्ट कर केल्यानंतर आता आपण हा इफेक्ट आपण मागच्या इफेक्ट दिलेला आहे, मागचा इफेक्ट दिलेला आहे त्याच्या पुढच्या इमेजवर मा प्रत्येक पुढच्या इमेजवर मारून घ्यायचे. हा इफेक्ट मारून झाल्यानंतर परत बॅक जायचं आहे, परत सेक इफेक्टवर जायचं आहे. तीन नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आता जे इमेजेस राहिले असतील त्याच्यावर हा इफेक्ट कॉपी करून द्यायचा आहे भावांनो. हा सॉरी हा पेस्ट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे जे इमेजेस राहिले आहेत त्याच्यावर पेस्ट करून द्यायचे. सर्व सर्व इफेक्ट ॲड झाल्यानंतर अशा प्रकारे तुमचं होऊन जाईल. इफेक्ट झाल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्यायचे भावांनो. अशा प्रकारे ही पी एन जीची लेंथ लास्टपर्यंत वाढवून घ्यायची. अशा प्रकारे भावांनो होऊन जाईल. आजचा आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झालेला आहे.